नमस्कार, मी विष्णुपुरे, Majduro Ki Awaz मध्ये आपलं स्वागत आहे. आपण आता नवी मुंबई बेलापूर येथे सिडको भवन आहे, बाजूला अ, कोकण विभाग आहे. तर इथे खूप मोठ्या प्रमाणात महिला वर्ग आणि पुरुष वर्ग इथे जमलेले आहे. इथे यांचं उप- आंदोलन चालू आहे. नक्की आंदोलन कशासाठी आहे आणि त्यांच्या काय मागण्या आहेत, आपण त्यांच्यासोबत जाणून घ्या. आपल्यासोबत काही महिला आहेत, त्यांना विचारूया आपण आंदोलन करण्याचं नेमकं कारण काय आहे?
आंदोलन करण्याचं नेमकी कारण म्हणजे आम्ही या मुंबई राष्ट्रीय विमानतळाला आम्ही आमची घरं दिली, शेती दिली, हे सर्व काही देशाच्या विकासासाठी दिला, पण आमचा काही विकास झाला नाही. मेन मुद्दा म्हणजे आम्हाला घरं नाही, घरं नाही, त्यामुळे आमची मुलं हे राहायचं कुठं, ह्यो मोठा प्रश्न आहे. आज तुम्ही सांगा, सगळं उद्ध्वस्त झालेलं आहे. बाबा, तेव्हा शेतीवारी होती तर आजोबाच्या वेळेला ती लोक शेतावर सगळं अ, जीव- जीवन जगत होते. मच्छीवाले सुद्धा मच्छीवाले जीव- ते मच्छीवर जीवन जगत होते. आता याही सगळं नाही गेलेलं आहे. मग आम्ही आ- शेतकरी आहे, कुठं जायचं, कसं काय खायचं काय? आज मुलांना आमच्या ते ज्यांनी शेती दिली, घरं दिली, त्यांच्या मुलांना नोकऱ्या नको आहेत. त्याच्याबद्दलचा हा शब्द नाहीये त्यांच्याकडं. का नाहीये? आमच्या मुलाही कुठं जायचा? आज आम्ही आज आहे तर उद्या नाही, पण आमच्या पुढच्या पिढीचा काय? आज आम्ही नाही बोललो, आम्ही नाही सांगितलं तर त्यांचं काय होणार आहे? आज दोन अडीचशे घर आहे, नंबर याही टाकितलं, घर याही मोडलं आणि शुद्धपात्र सुद्धा याही, सगळं काही याही ठरवतो. आमच्या हातातून काढून घेतला आणि त्याचा न्याय द्यायचा फक्त यांनाच अधिकार आहे.
आणि आता तुम्ही जिथे राहत होता तिथं घरं तोडायच्या आधी तुम्हाला नोटिसा किंवा अं, कोणाचे आदेश किंवा नोटीस कोणी दिल्या होत्या की पोलिसांनी तुमचं घर तोडणार आहे, तुम्हाला नवीन घर
हा? अरे बाबा, सिडको आले ते सगळे बा- साहेब जायचे, सांगायचे का बाबा हे अनुकृत आहे की काय आहे हे आम्हाला माहित नाही. आमच्या आता एक घराचे चार घर होतील की नाही होतील? मग आमच्या नावावर जर एक घर असेल तर त्याला दुसरा घर नको आहे का? त्यांनी जर दुसरा घर बांधला मग त्याच्या दुसऱ्या मुलाला नको आहे का तो? मग यांचं म्हणणं काय, एकाच घरात तुम्ही वास करावा येईल. मग आज आमच्या तुम्ही बघितलं, स्वतःहून नंबर टाकला, स्वतःहून घर मोडलाय, मग त्याच्या खालची जमीन तुम्ही घेतली ना, मग सोडून दिले. मग ती आमची घरं आमच्या हक्काची आहेत. आम्ही यांच्याकडनं काय भीक मागत नाही. आमचा जो हक्क आहे ना तो आम्हाला तेही द्यावा.
ज्यांना तुम्ही ज्यांना निवडून दिलंय मोठ्या हक्काने, ते तुमच्या पाठीमागे आहेत, तुम्हाला सपोर्ट करतात?
हा, ते मी सांगतो, ऐका तुम्ही, कोणी पाठीमागं नाही, कारण त्यांची भूमिका आमच्या बाजून नाहीये. कारण त्याला कारण काय आहे, ते कॉन्ट्रॅक्टर त्याचे. आज उद्या सिडको बोलले तुला कॉन्ट्रॅक्ट नाही, तो आमच्याकडे येणार, आमच्या बाजूने बोलायला नाही येणार. सगळ्या आमच्या पुढारी कॉन्ट्रॅक्टर आहेत, ते आम्हाला मदत करू शकत नाही. टायमाला सिडको आम्हाला देत असेल तर त्यांचा नाक कापणार आहे. ते बोलतील आम्ही त्यांच्या सोबत नाही, तुम्ही त्यांच्या मागण्या पूर्ण करताय, असं त्यांच्या मनाला ते भावून जात.
मागण्या आहेत.
आम्ही जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आम्ही जाणार नाही. आम्हाला कुठेही नेले तिथनं परत आम्ही उठून इथं येणार, कारण आमची मागणी आमचा कमिशन यांच्या सांगते सिडकोच्या, त्यांनी आमचा आहे ते आम्हाला द्यावा. आम्ही उद्या नाही आत्ता दिला लेकीनं, आता तर उठायला तयार आहेत आम्ही.
तर अजून काही महिला आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. मॅडम, हे जो अन्याय होतो तुमच्यावर, सरसकट अन्याय होतो, आज तुमच्या घरात तुटले, अजून पुढच्या पिढीला पण खूप मोठा प्रॉब्लेम होणार आहे राहण्याचा, शिक्षणाचा आणि राहण्याचा. काय सांगा?
एका एक कुटुंब आहे, एका कुटुंबात चार कुटुंब तयार होणारच आहेत उद्या. आम्हाला घर नको त्याच्याबद्दल. एक जर कोणी घर बांधलं एक्स्ट्रा तर ते घर तुम्ही अनधिकृत ठरवतं. कशामुळं? आमची आम्ही देशासाठी, देशाच्या विकासासाठी घरं दिली, नोकरी दिली, शेती दिली, शेती दिली, अं, मच्छीमार व्यवसाय होता तो पण आमचा तुम्ही नष्ट केला. हा, मग आमच्या पिढीने करायचं काय? आम्हाला नोकरी नको? आम्ही पण शिकलेले आहोत ना, आम्हाला नोकरी नको काय याच्यात? आम्हाला तुम्ही सांगताय की ज्या घरांना तुम्ही नंबर प्लेट टाकले आणि ते अनधिकृत ठरवतं.
नाही, यासाठी तुम्ही मदत मागितली कुणाकडे केला होता का? तुमच्या नगरसेवक असेल, खासदार असेल, आमदार असेल, मदत मागितली गेला का?
आमच्या आमची घरं कोणी सिडकोने घेतली, आम्ही सिडकोकडे गेलो आणि जे कॉन्ट्रॅक्ट घेतले त्यांनी ते आमचे पुढारीच आहेत. मग ते ते सांगतात की यांना देऊ नका.
नाही नाही पुढारी जर अं, पुढा पुढारी नाही नाही तर त्यांनी जर बोललं हे काम होऊ शकतं का तुमच्या मताने?
पुढारी आमच्यापर्यंत आलेच नाही आजपर्यंत.
आता तुम्ही सांगा, आम्हाला येणार पाठिंबा देणार, सिडकोचा नमस्कार करणार, आम्हाला चमत्कार करून जाणार.
हा.
नाही, पण त्यांनी जर मनावर घेतलं तुम्हाला न्याय मिळू शकतो.
आज जर सहा वर्ष झाल्या त्यांनी मनावर घ्यावं नाही. आमचा अमर उपास सोडा सोडायला येतात नंतर आम्ही न्याय देतो. मग ते अमर उपास सोडून त्यांनी ते निघून गेले. मंत्रालयाला मीटिंग होतोय, मी मंत्रालयाला मीटिंग होतो, ती तर ते नाका बोल जातात. तर आम जनतेने करायचं काय? हा बोला.
अजून आपल्यासोबत काही पोलीस मंडळी आहेत, तर काय प्रॉब्लेम आणि नक्की तुमच्या मागण्या एकदम साध्या आणि सरळ भाषेत आहेत, काही मोठ्या मागण्या आहेत तुमच्या, तरी सुद्धा तुम्हाला हा संघर्ष का करावा लागला?
मोठा मोठा माझा एवढ्या मागणे आहेत.
या ठिकाणी नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचा प्रस्ताव मंजूर झाल्यानंतर पुनर्वसनाचं पॅकेज जाहीर झालेलं आहे, परंतु शंभर रुपयाच्या बॉन्ड पेपरवरती त्यावेळेला लिहून घेतलं की मला दोन हजार तेराचा कायदा नको, मला अठराशे चौऱ्याण्णवचा भूसंपादन कायदा नको, सिडको जे देईल ते मी घेईन, मी सिडकोच्या विरुद्धात कोर्टात जाणार नाही. खरं म्हणजे शेतकऱ्याचे हात पाय बांधून त्या तळ्यात बुडून टाकण्याचं काम सिडकोने केलेलं आहे.
नाही, पण सरकार तर बोलतोय जय जवान जय किसान, शेतकऱ्याचं सरकार आहे, सर्वसामान्य सरकार आहे, मग सर्वसामान्य इथं बसण्याची वेळ का आली?
या माध्यमातून प्रश्न असा आहे की या ठिकाणी साधारणतः चार हजार आठशे घरं तुटली, त्यापैकी दोनशे घरं ही अपात्र ठरवलेली आहेत, त्यांना झिरो पात्रता दिलेली आहे. ज्यावेळी ही पुस्तिका प्रकाशित झाली त्यावेळेला या पुस्तिकेमध्ये असं कुठेही म्हटलेलं नव्हतं की झिरो पात्रता आहे. त्यावेळेला स्पष्ट या जी आर मध्ये म्हटलेलं आहे की छपराखालील जे क्षेत्रफळ आहे त्या क्षेत्रफळाच्या तिप्पट जागा तुम्हाला दिली जाईल. परंतु आज जवळजवळ या दहा गावांमध्ये सुमारे दोनशे ते अडीचशे कुटुंब आहेत की त्यांना अपात्र ठरवलं. यासाठी त्यांनी दोन कमिट्या नेमल्या. सुरुवातीला ठाकरे कमिटी होती आणि त्यानंतर सुभगाई कमिटी होती. या दोन्ही कमिट्यांसमोर सुनावण्या झाल्या तर की काही लोकांची घरंही नंतर मंजूर झाली. खरं म्हणजे कोकणामध्ये झाडाच्या खाली एखादं घर असेल तर तुम्हाला ते जे तुम्ही सर्वेक्षण करताय ते ड्रोनद्वारे द्वारे सर्वेक्षण करताय, सॅटेलाइटद्वारे सर्वेक्षण करताय, तर त्यामध्ये ते घर कदाचित दिसलं नसेल, पण प्रत्यक्ष पाहणीनंतर या सगळ्यांची घरांवरती त्यांच्या त्या त्या गावाचे नंबर टाकलेले होते. त्या नंबर टाकल्यानंतर ग्रामपंचायतकडे यांची कागदपत्र आहेत, त्याच्यामध्ये असेसमेंटचा उतारा आहे, यांनी भरलेल्या घरपट्ट्या आहेत, यांचं त्या ठिकाणी घरामध्ये असलेलं लाईट बिल आहे, एवढंच नव्हे तर गॅसचं कनेक्शन आहे, त्यांचा मतदार कार्ड आहे, एवढे सगळे पुरावे असताना सुद्धा या कुटुंबांना का त्यांनी घर नाकारलं, त्याचं उत्तर सिडकोने दिलं पाहिजे. हा पहिला भाग. दुसरा मुद्दा असा आहे की या ठिकाणी आता आपण पाहिलं की परवाच्या दिवशी सन्मान्य पंतप्रधान नरेंद्र मोदींनी एम टी एच एलचं उद्घाटन केलं, न्हावाशेवा शिवडी लिंकचं. या न्हावाशेवा शिवडी लिंकमध्ये फक्त त्याचे पिलर बांधायचे होते आणि म्हणून तिथली मच्छीमारी बाधित होते आणि म्हणून त्या परिसरामध्ये जे मच्छीमारी करणारे होते त्या मच्छीमारांना फक्त तीन ते चार वर्ष मच्छीमारी करू करायला लागू नये, त्यांचं नुकसान होणार आहे म्हणून त्यांना नुकसान भरपाई दिली. परंतु आता आपण पाहतोय की उलव्याचा पूल ते पनवेलपर्यंत जी खाडी आहे त्या खाडीमध्ये गणेशपूरची लोकं होती, वाघिवलीची लोकं होती, उलव्याची लोकं होती, तरघरची लोकं होती, चिंचपाडची लोकं होती, जी मच्छीमारी करत होती, त्या लोकांना एक रुपयाची नुकसान भरपाई दिली नाही. त्यांच्या स्वतःच्या होड्या होत्या, त्यांचे मच्छीमारीची साधनं होती, पाग असेल, आतू असेल, डोबुरका असेल, ह्या सगळ्या सुविधा होत्या. परंतु आज ते त्या बिल्डिंगमध्ये नेऊन ते ठेवू शकत नाही, कारण आता ज्या दिवशी इथून विमान उड्डाण होईल त्या दिवसापासून या खाडीमध्ये त्यांची मच्छीमारी बंद होणार आहे. त्यांना पूर्ण पॅकेज लागू होणं गरजेचं होतं, परंतु ते या ठिकाणी दिलेलं नाही. राहता राहिला प्रश्न तिसरा की ज्या ठिकाणी या प्रशासनाने मान्य केलं, या पुस्तिकेमध्ये मान्य केलंय की आम्ही तुम्हाला प्रशिक्षण देऊ. या ठिकाणी आज दोन हजार चौदा पासून ही कारवाई सुरू झाली, आज चोवीस वर्ष चोवीस साल आहे. गेल्या दहा वर्षामध्ये प्रशिक्षणाबद्दल काही काम सिडकोने त्या संबंधित एजन्सीने केलेलं नाही. जीव्हीके या ठिकाणी अगोदर या विमानतळासाठी नेमलेली होती. जीव्हीकेला ज्यावेळेला साईडला केलं आणि अदानी दिल्यानंतर अदानीने ही प्रोसेस पूर्ण करणं गरजेचं होतं, परंतु ती ती सुरू झालेली नाही. आजच्या घडीला जर मार्च पंचवीस मध्ये या विमानतळावरून उड्डाण होणार असेल तर प्रश्न असा आहे, या परिसरामध्ये असणारे जे काही तरुण आहेत, तरुणी आहेत, वेल क्वालिफाईड आहेत, त्यांना ट्रेनिंग देणार कोण, त्यांचं प्रकल्पग्रस्त दाखला देणार कोण आणि त्यांना नोकऱ्या देणार कोण? कारण हजारो नोकऱ्या या ठिकाणी निर्माण होणार. दुबई पोर्ट ज्या एअरपोर्ट ज्या पद्धतीचा आहे त्या पद्धतीचं एअरपोर्ट या ठिकाणी होत आहे आणि म्हणून त्या स्वरूपाचा रोजगार देखील मिळाला पाहिजे, त्याचा आम्ही पाठपुरावा करतोय. तलावपालीसारखा भाग होता की जो गावा क्षेत्राच्या बाहेर होता, परंतु तुम्ही म्हटलंय की छपराखालील जमीनच्या तिप्पट आम्ही देणार आहोत, मग तलावपालीला फक्त एक पट दिलं, दोन पटाचं त्यांचं नुकसान झालं, त्यांचे दोन प्लॉट कमी झालेले आहेत, ते देखील त्यांना मिळालं पाहिजे, ही आमची मागणी आहे आणि त्याच्यासाठीच भांडण आहे. राहता राहिला प्रश्न, ज्यावेळी घर तुटलं त्यावेळेला त्यांनी सांगितलं होतं की तुम्हाला नुकसान भरपाई किती देणार, इथे सांगितलं होतं गृह बांधणीसाठी अर्थसहाय्य म्हणून एक हजार रुपये देणार आणि त्या व्यतिरिक्त तुम्हाला प्रोत्साहन म्हणून प्रोत्साहन भत्ता म्हणून पाचशे रुपये देणार. आज तो प्रोत्साहन भत्ता नाही. या ठिकाणी त्यांनी सांगितलं होतं की बाबा एक रकमी निर्वाह भत्ता आणि एक रकमी आर्थिक सहाय्य ही एकूण एक लाख पासष्ट हजार पाचशे रुपयाची रक्कम आहे. एवढीच रक्कम फक्त या शेतकऱ्याला दिलेली आहे. उर्वरित रक्कम देण्याबद्दल सिडकोची टाळाटाळ आहे. आज जर त्यांचं घर सतराला, अठराला किंवा एकोणीसला तुटलं तर गेल्या सहा, सात किंवा आठ वर्षाचं त्या रकमेवरचं व्याज देखील देणं लागतंय. आणि खरं पाहता या ठिकाणी आजच्या घडीला सिडकोकडे रेकॉर्ड उपलब्ध नाही आणि त्याच्यामुळे या लोकांना जे काही त्यांचे पाच सात लाख रुपये येणं आहे ते देखील देण्याची टाळाटाळ आहे. आमचं म्हणणं असं आहे, आम्ही या पुस्तिकेच्या बाहेर काहीही मागत नाही. जी पुनर्वसनाची पुस्तिका तुम्ही पॅकेज म्हणून जाहीर केलं, ही पुस्तिका सिडकोनी प्रकाशित केलेली आहे. ही पुस्तिका सिडकोनी प्रकाशित केलेली आहे. याच्यामध्ये सगळे जी आर जे आहेत विमानतळा बाधित प्रकल्पग्रस्तांसाठी तयार केलेले आहे, ते सगळे जी आर याच्यामध्ये अंतर्भूत केलेले आहेत. तुमच्या समस्या आहेत आणि त्या कशा सोडवल्या जातील याच्याबद्दलची सगळी माहिती या पुस्तिकेमध्ये आहे, परंतु त्याची अंमलबजावणी होत नाही आणि त्याच्या अंमलबजावणीसाठी हा लढा सुरू आहे आणि तो सातत्याने चालू ठेवू. अखिल भारतीय किसान सभा या सगळ्या शेतकऱ्यांच्या आम्ही पाठीशी आहोत. दोन हजार एकोणीस पासून हा लढा सुरू झाला आहे. तो जोपर्यंत शेवटच्या प्रकल्पग्रस्ताला न्याय मिळत नाही तोपर्यंत अखिल भारतीय किसान सभा यांच्या पाठीशी उभी राहणार.
मंदिरात तोडले नाही, मंदिरात तोडले, मंदिर त्यांच्या खालची जागा नाही घेतली का ते?
मंदिरं तोडली, अत्याचार केला पोलीस आमच्या अत्याचार. माझा साडेतीन प्लॉटाचा मंदिर होता. याही दोनशे पोलीस, दोन अडीचशे पाचशे पोलीस सोडून याही मंदिर तोडला. हा, आमच्या बाबांनी फास घेतला होता. बाबाला सांगते फास कर, आम्ही तुला देव, आणि दिला नाही आधी. हा, पण आता पस्तीस चाळीस वर्षाचं मंदिर, यो यो घर, यो मंदिर, यो घर, दोन घरांच्या मध्ये माझा मंदिर होता. काय याही दिला नाही. हा,
महिला महिला मंडळाचा सुद्धा गावठाण मध्ये असून त्यांनी अतिक्रमण करून तोडून टाकलं.
याही बांधून दिला, कोणी पुजारी बांधून द्या. हा
मग आजपर्यंत अजून त्यांना पण महिला मंडळाला काही देऊ शकत नाही.
हा.
तर बघू शकता इथे मोठ्या प्रमाणात इथे जे स्थानिक रहिवासी आहेत, तर मोठ्या संख्येने लेडीज आहेत आणि सिनियर सिटीजन पण आहेत. तिकडे त्यांना उभं राहत आहेत आणि तिकडे बसलेले आहेत. कारण इथं मोठ्या प्रमाणात मागण्या फक्त एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात मागण्या आहेत आणि एकदम रिझनेबल मागण्या आहेत की असं यांना आंदोलन करून किंवा त्यांना सरकारला वेठीस धरून या मागण्या नाहीत, त्यांच्या हक्काच्या मागण्या आहेत. ते यांचं हेच म्हणणं आहे, आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या, आम्हाला घरं नाही मिळाली, नोकऱ्या नाही मिळाल्या, तर आम्ही याच्यापेक्षाही उग्र आंदोलन करून आमच्या जीविताची जीवित हानी जरी झाली तरी आम्ही ते जीवितहानी द्यायला तयार आहे.